लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बालेकिल्ल्याच्या डागडुजीचं काम सुरू केलंय. निवडणुकीनंतर शनिवारी ते पहिल्यांदाच पिंपरी चिंचवडमध्ये आले आणि या एकाच दिवशी तब्बल चारशे कोटींच्या विकास कामाचा शुभारंभ त्यांनी केला. तसंच शहरवासियांच्या जिव्हाळ्याच्या अशा अनधिकृत बांधकामांच्या मुद्द्यावरही त्यांनी भाष्य केलं. विधानसभेपूर्वी बांधकामं नियमित करण्याचं गाजर पुन्हा एकदा अजितदादांनी पिंपरी चिंचवडकरांना दाखवलं. लोकसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर आता राष्ट्रवादीला जाग आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा या निवडणुकीतल्या पराभवानंतर आता जोमानं कामाला लागलेले आहेत. बालेकिल्ल्याच्या डागडुजीचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. अजित पवार लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर पहिल्यांदाच पिंपरी चिंचवडमध्ये गेले होते. या एकाच दिवशी, शनिवारच्या या एकाच दिवशी त्यांनी चारशे कोटींच्या विकास कामाचा शुभारंभ केला. तर दुसरीकडे अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरून सुद्धा मतदारांना गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला. अनधिकृत बांधकामं नियमित
जवळपास चारशे साठ कोटी रुपयाची कामं आज भूमिपूजन उद्घाटन केली आणि राज्य सरकारची जवळपास वीस पंचवीस कोटी रुपयाच्या कामाची त्या ठिकाणी भूमिपूजन उद्घाटन केली. म्हणजे हे सगळं करताना असा विचार केला नाही की आपल्या हे दुसरा, शेवटी शहर आपलं सर्वांचं आहे आणि सगळ्यांना मदत झाली पाहिजे.
इतरही महत्त्वाच्या घडामोडीवर आपल्याला नजर टाकायची आहे, पण वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा मी मराठी न्यूज.
ओरिओ खाणार?
ऑरेंज.
अरे ऑरेंज पेक्षाही जास्त ऑरेंजी.
मी नाही बोलणार तुझ्याशी काका.
ओके.
काका.
एकट्याने खायला मजाच येत नव्हती.
Naveen Oreo Orange Creme. So orangey, so chocolatey.
आपल्या केसांशी खेळत रहा.